नमस्कार, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. अखेर महाराष्ट्राचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिला. गेले कित्येक दिवस माझ्यासारखे लोक कोकलत होते, अक्षरशः बेंबीच्या देठापासून ओरडत होते, मागणी करत होते, आक्रंदन करत होते काहीजण की यांना यांचा राजीनामा घ्या किंवा यांची हकालपट्टी करा, धनंजय मुंडेंना गचांडी द्या आणि शिवाय त्यांना आरोपी करण्याची तर हो कायद्यामध्ये बसत असेल तर आरोपी करा, सह आरोपी करा, त्यांची आमदारकी देखील रद्द झाली पाहिजे. खरं तर राजकारणातनं अशी प्रवृत्ती बरखास्त झाली पाहिजे. इतक्या कठोरपणे मी वारंवार म्हणत होतो. मीच नाही, अनेक जण अशी मागणी करत होते, आंदोलन करत होते. मराठा समाजाने मोर्चे काढले, ज्यामध्ये मनोज जरांगे पाटील पाटील सुरेश धस हे सगळे उपस्थित होते ठिकठिकाणी आणि संतोष देशमुख यांचे कुटुंबीय ते टाकीवर चढले पाण्याच्या, ते आंदोलन केलं त्यांनी, उपोषणाला बसले ते, सत्याग्रह केला त्यांनी, ठिकठिकाणी काही ठिकाणी रास्ता रोको झाला. पण या सरकारच्या हृदयाला, काळजाला पाझर फुटला नव्हता. कित्येक दिवस लोक म्हणत होते की धनंजय मुंडे यांनी या सगळ्या वाल्मिक कराड आणि ते घुले आणि ते चाटे या सगळ्या टोळीला आश्रय दिला आहे. हे जे गुंड घुले बिले मंडळी होते, चाटे वगैरे, त्यांचा आका वाल्मिक कराड, त्याला जेरबंद करण्यात त्यांना अपयश आलं, तो स्वतः शरण गेला आला. त्यानंतर एस आय टीमध्ये सुद्धा अनेक पोलीस अधिकारी हे त्यांच्या घरी पाणी भरणारे लोक होते वाल्मिक कराडचे, त्याचे चमचे होते ते, अशा लोकांची नियु नियुक्ती केली. मग सगळी एस आय टी बदलायला लागली. अजूनही कृष्णा आंधळे हा त्यांच्यातला एक महत्त्वाचा आरोपी सापडलेला नाही आहे, कोणाचे फोन सापडले नाही, मिळत नाही आहेत. सी डी आर म्हणजे जे कॉल रेकॉर्ड जाहीर करा असं वारंवार सांगण्यात येत होतं, ते ऐक ऐकण्यात आलं नाही. म्हणजे हा तपास ज्या प्रकारे झाला तो अजिबात चांगल्या प्रकारे झाला नाही. विधानसभेमध्ये सुरेश धस यांनी ही घटना कशी घडली हे सगळं वर्णन करून सांगितलं, अत्यंत प्रभावीपणे सांगितलं त्यांनी. त्यावेळी सुरेश धस यांनी चांगलं काम केलं म्हणून मी त्यांच्या बाजूने सातत्याने बोलत होतो. पण मध्यंतरी चंद्रशेखर बावनकुळे आणि धनंजय मुंडे यांची त्यांनी भेट घेतली. धनंजय मुंडेंची म्हणजे प्रकृती ठीक नव्हती म्हणून त्यांनी भेट घेतली, त्यामुळे सुरेश धस यांच्या विश्वासार्हतेला तडा गेला. आता हे सगळं बॅकग्राऊंड सांगितल्यानंतर आता मला सांगायचं आहे तुम्हाला ते असं की सुरेश धस हे काय म्हणाले की यांनी जी काही मागणी केली होती, कोणी सगळे लोक मागणी करत होते, ती मागणी देवेंद्र फडणवीसांनी एक प्रकारे पूर्ण केली. म्हणजे धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेण्यात आला आणि खुद्द देवेंद्र फडणवीस यांनी येऊन सांगितलं की होय, धनंजय मुंडे यांनी आज राजीनामा दिला आहे, तो मी स्वीकारलेला आहे, त्यांना कार्यमुक्त केलं आहे असं ते म्हणाले. हे असं म्हणाल्यानंतर मग सुरेश धस असं म्हणाले, त्यांनी काय काय गोष्टी सांगितल्या ते सांगतो. सुरेश धस यांनी सुरेश धस म्हणाले की हां आधी मुंडे काय म्हणाले, धनंजय मुंडे, की कठोरात कठोर शिक्षा आरोपींना व्हावी असं मी पहिल्यापासून माझी मागणी होते होती आणि संतोष देशमुख यांच्या हत्येचे फोटो बघून मी व्यथित झालो. हे फोटो त्यांनी कधी पाहिले नव्हते. हे व्हिडिओ संभाषण जे आहे वाल्मिक कराड आणि गुंडांमधलं, त्याचा संतोष देशमुखांचा क्रूरपणे त्यांची हत्या कर करताना, त्यानंतर त्यांच्या मृतदेहाची विटंबना करताना, अवहेलना करताना त्याचे व्हिडिओ हे वाल्मिक कराड बघत होता. वाल्मिक कराड धनंजय मुंडेंच्याही संपर्कात होता असं सांगण्यात येतंय. त्यांना काहीच माहीत नव्हतं आणि आता व्यथित झाले ते. पण धनंजय मुंडे पहिल्यांदा काय म्हणाले होते की असे गुन्हे घडत असतात नेहमीच, ठिकठिकाणी घडत असतात आणि त्यातलीच एक ही हत्या आहे असं ते सांगत होते धनंजय मुंडे. म्हणजे त्यांनी ही अत्यंत निर्दयपणे जी हत्या झाली, म्हणजे कोणीतरी त्यांच्या शरीरावर पाय देऊन फोटो काढलाय, कोणीतरी नैस निस नैसर्गिक विधी करते त्यांच्या अंगावर, देशमुखांचा चेहरा पूर्णपणे सुजलाय, पाईपने त्यांना मारहाण करण्यात आली आहे, म्हणजे नीचपणाची हद्द गाठलेली आहे या सगळ्या आरोपी आरोपीने, हे स्पष्ट आहे. आता गोष्ट अशी आहे की सुरेश धस असं म्हणतायत की देवेंद्र फडणवीस यांनी म्हणजे जी अतिशय प्रभावीपणे सगळं काम केलं आहे आणि आरोपपत्र चोखपणे सादर केले, तपास चांगल्या प्रकारे आहे आणि देवाची काठी असा शब्दप्रयोग केला आहे, त्याचा आवाज येत नाही पण काठीचा प्रभाव जाणवतो. देवाची काठी परमेश्वर सुरेश धसांचा आका म्हणजे कोण? देवेंद्र फडणवीस. आणि म्हणून देवेंद्र फडणवीस यांची सातत्याने वकिली करण्याचं काम सुरेश धस करतात. सुरेश धस यांना देवेंद्र फडणवीस यांनी जी कामगिरी सोपवली ती त्यांच्यावरती ते चोखपणे पार पाडतात. आणि संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना मी न्याय देण्याचा प्रयत्न करतोय, ते कुटुंबसह माझ्या मागे आहे आज, असं ते म्हणतात. पण सुरेश धस हे राजकारण करतात हे स्पष्ट आहे. ते राजकारण असं आहे की त्यांना मनोज जरांगेंच्याची जागा तिथे घ्यायची आहे. मनोज जरांगे हे एकनाथ शिंदे किंवा शरद पवार यांच्या जवळचे होते असा आरोप केला जात होता. मनोज जरांगेंपेक्षा मनोज जरांगेंच्या मागे जी काही ताकद आहे ती आपल्याकडे यावी असा प्रयत्न चाललेला आहे. आणि म्हणून आज एकनाथ शिंदे यांच्या नरेश म्हस्के वगैरे प्रभृतीने आंदोलन केलं की धनंजय मुंडे यांच्या प्रकरणामध्ये आप आम्हाला सुद्धा किती त्याची आच लागून आहे असं दाखवण्याचा प्रयत्न त्यांनी केला. म्हणजे या सगळ्या कारवाईचं श्रेय देवेंद्र फडणवीसांना मिळता कामा मिळावं म्हणून सुरेश धस प्रयत्न आहे आणि एकनाथ शिंदेंचा प्रयत्न आहे की ते त्यांच्याकडे जाता कामा नये आणि ते श्रेय आपल्याला मिळावं, कारण तिकडची जी मतं आहेत त्या त्या मतांवरती सगळ्यांचा डोका आहे का डो डोळा आहे, कारण स्थानिक स्वराज्य संस्थाची निवडणूक आहे. हे झालं राजकारण. पण या सगळ्या प्रकरणात राजकारण आणणं हाच अत्यंत खालच्या पातळीचा विषय आहे असं मला वाटतं. हे राजकारण हे लोक काय करतात ते मी सांगतो, त्यांची दृष्टी काय आहे ती मी तुम्हाला सांगतो. पण माझं म्हणणं असं आहे की या सगळ्या गोष्टी ज्या घडल्या त्या देवेंद्र फडणवीसांना माहिती होत्या, म्हणजे सुरेश धस यांच्या आकाला माहिती होत्या. सातत्याने इतके दिवस सुरेश धस काय म्हणत होते की मी वेगवेगळे व्यवहार, सातपुडा धनंजय मुंडेंच्या बंगल्यावरती काय झालं, सह्याद्री गेस्ट हाऊसवर काय झालं, कृषी खात्यात काय चाललं, हे मी सगळे गैरप्रकार तुमच्या समोर आणतो. मी राजीनामा देण्याची मी काही मागणी करत नाही. त्यांनी केली होती, मग ते म्हणाले मी कधी केलीच नाही मागणी. आणि मग ते म्हणाले की हे प्रकार मी समोर आणतो, काय करायचं ते करा तुम्ही, पण हे प्रकार मात्र अनेक वाईट प्रकार चाललेले आहेत. आणि शेवटी आज राजीनामा झाल्यानंतर त्यांनी त्याचं श्रेय देवेंद्र फडणवीसांना दिलं. आता धनंजय मुंडे यांना मी तुम्हाला आठवत असेल तर याच्यावरती दहा पंधरा व्हिडिओ केलेत. पहिल्यापासून माझी मागणी, माझं म्हणणं असं होतं की धनंजय मुंडे यांना मंत्रिमंडळात घेण्याचं कारणच काय होतं? मुळात कारणच नव्हतं त्यांना घ्यायचं मंत्रिमंडळात. पहिल्यांदा देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले आणि दोन उपमुख्यमंत्री झाले आणि त्यावेळी धनंजय मुंडे यांचं नावही नव्हतं असं सांगण्यात येतं आणि भुजबळांचं नाव होतं असं म्हटलं तर भुजबळांचा पत्ता साफ करण्यात आला. आता धनंजय मुंडे यांना यांच्यावरती आरोप व्हायला लागल्यानंतर भुजबळ वगैरे त्यांच्या मागे उभे राहिले धनंजय मुंडेंच्या.
आणि आजही ते असं ध या याबाबतचा मोठेपणा हा धनंजय मुंडेंना देत आहेत. मी त्यांनी राजीनामा दिला किंवा फडणवीसांना त्याचं श्रेय देत आहेत. आणि धनंजय मुंडे यांच्यावर कारवाई झाली तर चालणार नाही असं ओबीसी संघटनेचे जे ने नेते आहेत ते म अधूनमधून टी व्हीला मुलाखत देऊन सांगत होते की आम्ही रस्त्यावरती येऊ. धनंजय मुंडे यांच्यावरची कारवाई म्हणजे वंजारा समाजावरच्या ची कारवाई नाही. धनंजय मुंडे यांच्या डोळ्यादेखत valmikkarad आणि त्यांची गुंड टोळी बीडमध्ये हैदोस घालत होती. मग स्त्रियांवरती वाकड्या नजरेने पाहणं, जमिनी ढापणं, खंडणी उकळणं हे सगळं चाललेलं होतं. आणि खंडणीच्या व्यवहारातून हा गुन्हा झाला आहे. आणि म्हणून वाल्मिक कराडच्या पेक्षाही मी असं म्हणतोय की धनंजय मुंडे याला जबाबदार आहे. आणि धनंजय मुंडे हे या सगळ्या कृत्यास जबाबदार आहेत. हे अजितदादा पवार, देवेंद्र फडणवीस या सगळ्यांना माहिती होतं. जबाबदारी म्हणजे खुनामध्ये नाही, पण वाल्मिक कराडचा आका धनंजय मुंडे होते. वाल्मिक कराडचे सगळे उद्योग त्यांना माहिती होते. पार्टनरशिपमध्ये कोण कोण होतं हे सगळ्यांना माहिती आहे. आणि अशा वेळी संतोष देशमुखची हत्या मात्र काय झालं या धनंजय मुंडे मुंडेंना काहीच माहीत नाही असं आपण मानायचं का? मग धनंजय मुंडे यांचा मोबाईलसुद्धा जप्त करून त्यावरती सगळं कॉल रेकॉर्ड्स त्याची चेक झाली पाहिजेत असं माझं स्पष्ट म्हणणं आहे. धनंजय मुंडे यांना या खंडणी प्रकरणात आरोपी करता येईल का हे बघितलं पाहिजे. आणि एक स्वतंत्र एस आय टी नेमून यांच्या सगळ्या उद्योगांची चौकशी स्वतंत्रपणे केली पाहिजे. म्हणजे भ्रष्टाचाराची, बका बका पैसे खाण्याची, राख असेल वाळू असेल याच्या व्यवहारांची, अनेक जी अनेक कंत्राटं जी त्यांनी दिलेत या लोकांनी पैसे खाऊन दिलेले आहेत असा आरोप आहे, त्याची सगळ्याची चौकशी झाली पाहिजे. धनंजय मुंडे हे म्हणतायत की मी मेडिकल ग्राउंड्सवरती राजीनामा दिला आहे आणि अजितदादा म्हटलेत की नैतिकतेच्या याच्यामुळे राजीनामा दिला. अरे नैतिकता मा गेले चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी दिवस खुंटीला टांगून ठेवलीस का तुम्ही नैतिकता अजितदादा? त्या नैतिकतेचं काय झालं? तुम्ही म्हणत होता की पुरावे द्या, पुरावे द्या, पुरावे द्या, आणि तेव्हाही लोकांनी पुरावे दिले होते ना, मग तेव्हा गप्प का बसलात? म्हणजे धनंजय मुंडे इतकं यांच्या इतकेच अजितदादा आणि फडणवीस हे याला जबाबदार आहे. मी तुम्हाला अजून एक गोष्ट सांगतो, कदाचित कोणी सांगणार नाही. पृथ्वीराज चव्हाण यांच्या मंत्रिमंडळात राष्ट्रवादीचे अनेक नेते होते ज्यांच्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप होते. पृथ्वीराज चव्हाण यांनी अजितदादा पवार आणि अन्य कंपनीची चौकशी जेव्हा काही लावली तेव्हा बोंबाबोंब झाली, राष्ट्रवादीचे नेते अस्वस्थ झाले. पण पृथ्वीराज चव्हाण पृथ्वीराज चव्हाण यांनी जी चौकशी लावली त्यामुळे त्यांचं साफसफाई करण्याचा त्यांचा हेतू होता. परंतु काय झालं, पृथ्वीराजजींवरतीच म्हणजे बाबा ज्यांना ज्यांना म्हटलं त्यांच्यावरती त्यांनी आक्रमण सुरू केलं, त्यांच्यावरती आरोप केले वेगवेगळे. ते स्वच्छ प्रतिमेचे असल्यामुळे त्यांच्या प्रतिमेला धक्का बसला नाही, पण त्यामुळे ते जे सरकार लोकशाही आघाडीचं सरकार होतं त्याची मात्र व्यवस्थित बदनामी झाली आणि ते सरकार गेलं. मी देवेंद्र फडणवीसांना सांगून ठेवतो आज की हे महाभ्रष्ट सरकार जे तुमचं महायुतीच्या नावाने आहे त्याच्यामध्ये राष्ट्रवादी अजितदादा पवार गटाचे अनेक नेते आहेत आणि ज्यांच्यावर अन गंभीर आरोप आहेत अजितदादांसकट अनेक नेते आहेत. त्याचप्रमाणे शिंदे यांच्या मंत्रिमंडळातले अनेक मंत्री हे कलंकित प्रतिमेचे आहेत. भाजपबद्दल मी आता बोलत नाही, त्यामुळे ती लायबिलिटी हो झालेली आहे तुमची. म्हणून पुन्हा जेव्हा चार पाच वर्षांनी निवडणुका होतील तेव्हा तुम्हाला हे जड जाईल. कारण जसं काँग्रेस म्हणजे लोकशाही आघाडीचं सरकार पृथ्वीराजजींच्या नेतृत्वाखालचं ते बदनाम झालं घोटाळ्यांमुळे, तसं हे सरकार तुमचं घोटाळ्यांमुळे बदनाम होणार आहे हे तुम्हाला सांगून ठेवतो. आता दुसरी गोष्ट की पंकजाताई या इतके दिवस काहीही बोलत नव्हत्या. त्या जेव्हा बीडमध्ये जायच्या किंवा मुंबईत किंवा कुठल्याही दौऱ्यावर असे असायच्या तेव्हा लोकं विचारायची काय तुम्हाला तर याच्याबद्दल काय, massajogबद्दल तुमचं मत काय? त्यामुळे मला काही माहिती नाही, मी माझ्या कामात इतक्या गडबडीत आहे, आज माझी ही मिटिंग आहे, आज सभा आहे, अमुक आहे तमुक आहे, असं त्या म्हणायच्या. काहीही ते ब बोलत नव्हते. त्यांनी बोलणं आवश्यक होतं पण त्या बोलत नव्हत्या काही. आणि मग त्या पुण्याला गेल्या काल आणि मग पत्रकारांनी त्यांना विचारलं तेव्हा त्या चिडल्या. त्या म्हणाल्या की मला हे काय प्रश्न विचारताय, स्वारगेटबद्दल विचारा, स्वारगेटच्या घटनेबद्दल. पण ज्या क्षणी dhananjaymunde यांनी राजीनामा दिला त्यानंतर पंकजाताई यांना कंठ फुटला. आधी त्या बिटवीन the lines म्हणत होत्या, काय काय बोलत होत्या त्या. म्हणजे बघा, मी तुम्हाला पहिली गोष्ट सांगतो की नऊ डिसेंबरला ही संतोष देशमुखांची हत्या झाली. त्यानंतर एक पाच सात दिवसांनीच ज्यावेळी पाच सहा दिवसांनी काय तीन दिवसांनीच गोपीनाथ गडावरती म्हणजे गोपीनाथ मुंडे यांच्या गोपी म्हणजे गोपीनाथ गडावर जो कार्यक्रम झाला आणि त्या कार्यक्रमामध्ये धनंजय मुंडे होते, मला वाटतं त्याच कार्यक्रमामध्ये valmikkarad होता, पंकजाताई होत्या. आणि त्यावेळी त्यांनी सांगितलं की धनंजय मुंडे यांचा उजवा हात वाल्मिक, मग वाल्मिक उभा राहिला तिथे. valmikkarad फडणवीस, अजितदादा आणि एकनाथ शिंदे यांचाही फोटो अत्यंत मैत्रीपूर्ण याच्यामध्ये व्हायरल झाला आहे. त्या फोटोची खरी खोटी सत्यता मला माहिती आहे, म्हटलं फोटो व्हायरल झाला आहे. विधानसभेमध्ये तुम्हाला सांगतो, ज्यावेळी हे सगळं प्रकरण चाललं होतं विधानसभेमध्ये तेव्हा देखील पंकजाताई काही बोलल्या नाहीत. पण आता ते असं म्हणतात की बीडमध्ये नैतिकतेची हत्या झाली आहे. ही हत्या होत असताना एक लोकप्रतिनिधी म्हणून पंकजाताई जरी महायुतीमधल्या आपल्या मित्रपक्षाचे आणि आपले बंधू असले धनंजय मुंडे आणि त्यांची valmikkarad वगैरे टोळी, पंकजाताईंना हे काहीच माहीत नव्हतं काय चाललंय तिथे. निदान वाळू आणि राखेच्या तस्करीच्या हे जे काही व्यवहार चालले होते त्यामुळे पर्यावरणाचं नुकसान होतं, पर्यावरण मंत्री होते ते, त्यांना काहीच माहीत नव्हतं ते. नंतर आता त्या असं म्हणतायत की मुळात धनंजय मुंडेंना घ्यायलाच नको होतं. मग आम्ही काय म्हणत होतो इतके दिवस, कानडीत बोलत होतो का, घ्यायलाच नको होतं? मग त्या घेण्याला त्यांनी विरोध दर्शवला का पंकजाताईंनी दर्शवला का, नाराजी दर्शवली का, मला माहीत नाही. नाराजी जाहीरपणे दर्शवणं त्यांना कठीण राहत असेल तर त्यांनी आपल्या नेतृत्वाला सांगितलं का, तेही सांगितल्याचं मला माहीत नाही. आणि त्या म्हणतात की एका जातीला गुन्हेगार ठरवण्या ठरवण्याचा प्रकार सुरू झाला. कोणीही असा प्रकार केलेला नाही. त्यांना असं वाटत असेल की मराठा समाजा समाजविरुद्ध वंजारा वंजारी समाज अशी दुही माजवण्याचा प्रयत्न अनेक जण करतात, पण ही दुही कमी व्हावी, दुरी कमी व्हावी म्हणून जे लोकप्रतिनिधी प्रयत्न करायला पाहिजेत ते प्रयत्न होताना दिसत नाही आणि त्यात पंकजाताई सुद्धा आल्या. आता ते असं ते असं म्हणतात की संतोष देशमुख माझे मतदान केंद्र प्रमुख होते, मग त्यांच्या बाजूने तुम्ही का नाही उभे राहिलात, कधी जाऊन का नाही आलात त्यांच्याकडे? समजा तिथे जाऊ नका असं तुम्हाला सुरक्षेच्या कारणावरून सांगण्यात आलं असेल तर काही दिवसांनी जायचं तुम्ही, तुम्ही एखादा व्हिडिओ करायचा, एखाद्या पत्रकार परिषदेत काही बोललात, किंवा तुम्ही आज त्या असं म्हणाल पंकजाताई की मी त्यांच्या कुटुंबाच्या दुःखात सहभागी आहे, मग तिनं तुम्ही एक दिवस मौन स्वीकारायचं, उपोषण करायचं, काहीतरी आपला पाठिंबा दर्शवायचा, काहीही पंकजाताईंनी या बाब यात केलेलं नाही. त्या असं म्हणाले की म्हणजे धनंजय मुंडेंचा राजीनामा होण्यापूर्वी की हा राजीनामा घ्यायचा की नाही हे दादा आणि फडणवीस ठरवतील.
असं त्या म्हणाल्या. पण त्यांनी राजीनामा त्यांच्याकडून घ्यावा अशी माझी इच्छा आहे असं म्हणायला पाहिजे होते त्यांनी जाहीरपणे. म्हणजे संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना आपला पाठिंबा त्यांनी कुठल्याही प्रकारे ठळकपणे दाखवला नाही. म्हणजे ज्याला कातडी बचाऊ दृष्टिकोन म्हणतात तो पंकजाताईंनी दाखवला. आणि त्यांचा जो भाऊ आहे तो भाऊ भावानी तर हे जे सगळे ज्याला हैवान म्हणू आपण, valmikkarad, Sudarshan Ghule, कोण तो दुसरा घुले, चाटे बिटे, हे हैवान होते, आंधळे वगैरे. या हैवानांच्या मागे कोण उभं होतं? valmikkarad म्हणजे त्या यांचा आका valmikkarad, वाल्मिक कराडच्या मागे कोण होतं तर धनंजय मुंडे. आणि धनंजय मुंडे लंबी चौडी भाषणं देतात, सामाजिक न्यायमंत्री ते होते महाराष्ट्राचे, कृषीमंत्री होते, गोरगरिबांच्या नावाने सतत गळा काढायचा, अत्यंत नाटकी पद्धतीने भाषणं ठोकायची आणि आपण मोठे गरिबांचे आणि शेतकऱ्यांचे तारणहार आहोत असं दाखवायचं. असा अत्यंत लुच्चा, लबाड, डोंगी आणि कुठलाही ज्याला सारासार विवेक नसणारा, कुठलीही पातळी नसणारा, त्यांच्या व्यक्तिगत जीवनामध्ये सुद्धा दिसतं काय काय चाललं होतं ते. एकूणच त्यांचं जे काही चारित्र्य आहे त्याच्यावरती लोकांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केले. मी त्यामध्ये ते चिवडत बसत नाही, पण संपूर्ण हे कॅरेक्टर म्हणून जे आहे ते महाराष्ट्राला लांछन आहे. अशी कॅरेक्टर्स, अशा व्यक्ती राजकारणातून हद्दपार झाल्या पाहिजे. म्हणजे एकीकडे लाडकी बहीण म्हणायचं, प्यारी बहना आणि आमच्या लाड लेकी सुना, माय लेकी वगैरे शब्द प्रयोग करायचे आणि अशा प्रकारच्या कॅरेक्टर्सना राजकारणात स्थारा द्यायचा, त्यांना प्रोत्साहन द्यायचं. या सगळ्या पापांमध्ये अनेक सहभागी होते. आणि देवेंद्र फडणवीस आता कारवाईचं श्रेय सगळं घेत असतील तर इतके दिवस त्यांनी काहीही केलं नाही. त्यामुळे महाराष्ट्रातल्या कोपऱ्या कोपऱ्यामध्ये त्यांच्या नावाने शंख करतायत लोक, फडणवीसांच्या नावाने, अजितदादांच्या नावाने. लोक अत्यंत संतापलेत की यांनी यांना लाथ मारून पहिल्यांदा बाहेर का नाही काढलं धनंजय मुंडेंना. जर हे विरोधी पक्षात असते तर किती छाती पिटून देवेंद्र फडणवीसांनी पूर्णपणे संपूर्ण अगदी सगळ्या पृथ्वीला ऐकू येईल अशा आवाजात बोलले असते ते. मग इतके दिवस शांत होते ते. आता manikraokokate यांना सुद्धा लाथ मारून त्यांनी बाहेर काढलं पाहिजे. हे इतके बोगस लोक आहेत, इतके लफंगे लोक आहेत याच्यात, या मंत्रिमंडळामध्ये, आणि हे लोकांना गंडवतायत, लोकांना भावनिक करायचं, लाडक्या लेकी वगैरे. अरे पैसे बका बका खाताय तुम्ही.
तुम्ही स्त्रियांशी कसे वागताय, कसे कसे अत्याचार होत आहेत स्त्रियांबद्दल? लोक या अनेक नेते काय बोलतायत यांच्यापैकी सत्ताधारी पक्षातले, किती तुडुंब भ्रष्टाचार करताय तुम्ही. आणि पुन्हा याच्यात कुंभमेळ्यात जाऊन वाटतं यांना की पापं सगळी धुवून निघतील. इतके बोगस लोक आहेत की लोकांनी आता जरा डोक्याने विचार करावा, नीट शांतपणे विचार करावा. आणि धनंजय मुंडे यांना जसं यांना जसं यांची गच्छंती घडवली तसं या मंत्रिमंडळात अन्य कोणी असतील तर त्यांना सुद्धा लाथ मारून बाहेर काढलं पाहिजे, त्यांच्याविरुद्ध चार्जशीट केलं पाहिजे. जर त्यांनी काही गुन्हा केला असेल, आरोप असतील त्यांच्यावर गंभीर, कारण हे शासनाची तिजोरी, आपल्या लोकांचे करातले पैसे लुटतायत, हे दादागिरी करतात अनेक जण. तेव्हा धनंजय मुंडे हे वाल्मिकचे आका, धनंजय मुंडेंचे आका हे अजितदादा पवार आणि या सगळ्यांचे आका devendrafadnavis आहेत. सगळ्या देशावरती ज्यांचं राज्य आहे, जे नीतिमत्तेच्या नावाने सतत भजन करत असतात ते नरेंद्र मोदी, अमित शहा हे महाराष्ट्रात येऊन भ्रष्टाचारावरती व्याख्यानं देत असतात जाहीर सभांमधनं, त्यांना हा भ्रष्टाचार दिसला नाही. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते म्हणजे शरद पवार गटाचे नेते सुप्रियाताई, बजरंग अण्णा हे सगळे त्यांना भेटल्या, त्यांना सांगितलं, पण इतके दिवस त्यांनी काहीही कारवाई केली नाही. आणि आता आम्ही कारवाई केली, धनंजय मुंडेंना जायला सांगितलं म्हणून परत त्याचं श्रेय स्वतःकडे घ्यायचं, हा अत्यंत बोगसपणा आहे, ही लबाडी आहे. ही लबाडी लोकांनी ओळखावी एवढंच सांगतो आणि इथेच थांबतो. नमस्कार.